हाय, नमस्कार, मी मयुरी. तर तुम्ही कशा आहात सगळेजण? तुम्हाला सगळ्यांना सांगायचं आज एक मग म्हणजे मुद्दा, माझं डोकं एवढं सणकलं आहे ना, तर काय सांगू. एक नालायक आहे ना कुत्रा, त्यांनी माझा चॅनल पूर्ण हातात घेतलं नाही काय, पूर्ण मोठा चॅनल पूर्ण चालला नाही त्याने चॅनल माझा. त्यामुळं त्याला समजतं आहे कुणाला ब्लॉक करायचं कुणाला नाही. फेक लोकांना पण आणि ओरिजिनलवाल्यांना पण सगळ्यांना ब्लॉक करणं केला नाही त्याने, चॅनलला ब्लॉक केलं नाही. कमेंट करता करता ब्लॉक करतोय तो, कमेंट करता करता ब्लॉक करतोय. तुझी लायकी तरी आहे का रे? तुला काय तुझं काय घरचं आलं का खायला? आमच्याच घरी येऊन खाऊन पिऊन जातोयस की गेलायस की. हां, लाज तरी वाटते का तुला चॅनल माझा ब्लॉक करायला? माझ्या चॅनलवरच्या लोकांना ब्लॉक करतोय, तुला लाज वाटते का थोडी तरी? हां,
ए
तुला का बघवत नाही का? माझ्या मा जे तू कमवतोयस ना ते पण तुझ्या घरात राहणार नाही, लक्षात ठेव काही दिवसांनी. जे भक्त्या करता ना ते बंद करा, तुमच्या भक्त्या खोट्या नाटकं बंद करा.
बंद कर.
दरवाजाही कर.
बस.
तुम्हाला बघवत नाही का रे? चॅनल माझा पुढे चाललाय काय तरी म्हटलं, काय एवढे सबस्क्राईब सब वाढत नाहीत का, वाढत नाहीत?
बस. अगं.
हां, काय झालंय? चांगलं मस्त चॅनल चाललं होतं, पण मी ना चॅनल ज्या दिवशी मी मोबाईल हातात दिलाय ना, सगळ्या दिला ना, त्या दिवशीच मी समजले काहीतरी झालंय. कारण की माझा बारका माझा बारका चॅनल खूप छान चालतोय. हां, आणि मोठा चॅनल मागं पाडली पाडलाय. तुला काय रे, तुला काय गरज आहे माझ्या चॅनलला माझ्या चॅनलवरच्या लोकांना ब्लॉक करायची? माझ्या चॅनलवरच्या लोकांनी तुझे पाच पन्नास खाली नाहीत का? मी खाल्ले तुझे पाच पन्नास, ते तरी सांग की. हां, कमेंट करता करता लोकांना ब्लॉक करतोयस का तू? तुला काय तेवढीच काम आहेत का रे? एवढंच आहे तर स्वतःच्या मुलाबाळांचं बघ की, कशाला दुसऱ्यांचं बघतोस रे भाडखाऊ? हां, जसे तुम्ही दुसऱ्यांचे भाड खाता ना तसं आम्ही भाड खात नाही कुणाची, समजलं काय? तुला अधिकार कोण दिला रे ब्लॉक करायचा ते सांग की. तुला चांगलंच माहिती आहे की मला चॅनलमधलं काय कळत नाही काय नाही. तू असं जर नाटक करायला लागलास ना, अरे मी बघ, मी बरोबर बघीन की क्रोममध्ये जाऊन काय करायचं ते, समजलं का? कुणाच्या न सपोर्टनीच माझा पण दुसरा चॅनल पण मोनो केला आहे मी, कारण की तो हा तो चॅनल कुणाच्या हातात नव्हता आणि विश्वास माणसाच्या हातात दिला मी. दुसऱ्याच खाऊन दुसऱ्यावरतीच फिरता का रे? ही तुमची ही आहे का रीत आहे का तुमची? सुधर जरा, सुधर सुधर. उद्या तुम तुला जर मुलं बाळं असेल ना तर तुझ्या मुलाबाळांचा वाटोळा होईल. सुधर जरा, जर माझ्या चॅनलला दगाबाजी करतोयस ना जे पाठीमागं माझ्या, सुधर जरा, समजलंस ना? उद्या तुझ्या मुलाबाळांच्या आयुष्यात काय होईल नाही काय नाही सांगू शकत नाही. म्हणजे तुम्ही तुम्ही करता नाही कर्माची फळं तर तुम्हाला नक्कीच भोगायला येणार आहेत आज नाही उद्या.
पूर्ण चॅनल. अरे कुणाला ब्ल्यू दिला असतं ना तर मेन मेन माणसांना ब्लॉक केलं असतं. सगळ्या पूर्ण पूर्ण सगळ्या लोकांना ब्लॉक करत चाललं आहे. हां, पूर्ण ऑल चॅनल, पूर्ण ऑल चॅनल फेकवाल्यांसकट ब्लॉक करत चाललं. म्हणजे तुझ्या हातात चॅनल आहे माझं गेलं आहे. आणि मला तर माहिती आहे मी माझा ब्ल्यू कुणाला दिला नाही म्हणून मोठ्या चॅनलला कोणाकडे राहिलेला पण नाही.
असं घे. घे.
एवढं का रे, एवढं का तू, एवढं का दुश्मन आहेस का माझा तू? कोण आहेस तो, एवढा का दुश्मन आहेस का? काय केलं रे? मला तर आठवत नाही रे मी कोणाचं पाच पन्नास खाल्लं किंवा कोणाला लुबाडलेलं. आम्हाला आम्हाला नाही आठवत आहे. हां, पण जे तुम्ही मुद्दा म्हणजे करत असाल ना, तू बघत असशील तर चॅनल, तर नीट लक्षात ठेव. तू जर आज पेरलंयस ना तेच उगवणार आहे, हे लक्षात ठेव. माझ्या सुखावरती किंवा माझ्या कष्टावरती जर पाणी करत असेल ना तर तुझं आयुष्य कधीच चांगलं होणार नाही किंवा तुझ्या लेकरा बाळांचं पण चांगलं होणार नाही. तू किती देव देवधर्म केलंस तरी लक्षात ठेव. काय बोट दिला म्हणून हात घालायचं नसतं, लक्षात ठेव. मध मधी पण तसंच केलं होतं, सारखं ब्लॉकमधून काढत होते मी सगळ्यांना. आता मला माहिती आहे ब्लॉकमधून काढायचं कसं ते, म्हणून मी सगळ्यांना ब्लॉकमधून काढते. तू नको शाणा शाणा समजू. तुला काय वाटतं मी शाणा आहे का आणि बाकीची मी काही बिनडोक आहे का? हां, अरे चुकले रे, तिथंच चुकले मी, तिथंच चुकले. ओळखायला माणसं चुकले. मला माहीत नव्हतं माणसं एवढे विश्वासघात करणारे असतात म्हणून. समजलं काय? आणि असे समजू नका मी एकटी राहते, माझी मुलंच आहेत. एक फोन केला ना तरी भरपूर जण आहेत माझी. समजलं काय? स्वतः एवढं पण घेतलं नसतंच कुठली गोष्ट. दोन मिनटं शोध लावू शकते मी क्रोममधनं, ह्याच्यामधनं, सेटिंगमधनं, कुणी काय कसं काय करून ठेवलं आहेस तू ब्लॉक करायचं. आणि मेन चॅनलचं काहीतरी हा हे आहे ना ते तू घेतलंस हातात. आणि तुझं चांगलं, माझा किंवा माझं किंवा माझ्या मुलांचं वाटोळं करून तुझं चांगलं होणार असलं ना, हो दे, बिंदास कर, चल. गेला.